परमस्नेही सन्माननीय योगेशजी बबन पाटील यांचं आगमन आहे. आम्ही तमाम क्रीडा शौकीनांच्या वतीने आदरणीय योगेशजी पाटील साहेबांचं आम्ही तमाम क्रीडा शौकीनांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. Welcome sir, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आइए पधारिए, तशरीफ लाइए. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. श्रीफळ वाढून योगेशजी पाटील मोरया.
गणपती बाप्पा.
विधिवत उद्घाटन झालेलं आहे. प्रतिमांचं पूजन झाले. त्यानंतर मी सन्माननीय योगेशजी पाटील यांना विनंती करतो की आपण मुख्य खेळपट्टीवर जाऊन खेळाडूंचे हस्तांतर या मान्यवरांच्या शुभ हस्ते. त्याच्यात या पालघर जिल्ह्यामधलं एक क्रिकेटमधलं दिग्गज व्यक्तिमत्व असलेले धनेजी साने, अक्षयजी पांडव, त्याचबरोबर क्रीडा समालोचक, पत्रकार असे बहुआयामी असं व्यक्तिमत्व एक असे बिग बॉस सूरज पाटील हे सुद्धा आहेत. मोहम्मद पटेल यांनाही विनंती आहे, एक दर्दी क्रीडा रसिक आहेत, या मैदानाचे ते मालक आहेत. उद्घाटकाचा सामना हा स्थानिक FDC कुडू, जो टेनिस क्रिकेटमधला पालघर जिल्ह्यातला नव्हे तर ठाणे जिल्ह्यातल्या क्रिकेटमधला दादा खेळाडूंचा संघ.
तर या ठिकाणी मशाल बघू शकतायत योगेश बबनराव पाटील साहेब वसुरी या क्रिकेट टीमला शुभेच्छा देताना कॉमेंटेटर ट्रॉफी समालोचक चषक 2024 मध्ये योगेश बबनराव पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते बेस्ट ऑफ लक देताना, त्याचबरोबर FDC Kudus Faizan Memon and टीमला शुभेच्छा देताना योगेश बबनराव पाटील साहेब, अक्षय बाबू पाटील
गेल्या वर्षी त्यांनी यंदा स्वतः हा दादा खेळाडूंचा संघ या संघाचं नाव घेऊन झाल्याबरोबर संघाची स्वागत इच्छितो. ठाणे संघाचे असा हा FDC कुडू त्यांच्यासोबत नव्या तऱ्हेचा जोशाचा युवा प्रतिभा संपन्न संघ FDC Kudus विरुद्ध मसुरी हा जामदार विजय मिळवला होता.
या ठिकाणी शुभेच्छा येत आहेत. उद्घाटनासाठी प्रमुख अतिथी म्हणून योगेश बबनराव पाटील साहेब, अक्षयजी पाटील
कुडूस संघाने त्यांनी दाफेचा शिवसेना
आणि स्पर्धेचा उद्घाटनाचा मान योगेश बबनराव पाटील साहेब यांनी मात्र मोठ्या मनाने दिलेल्या अक्षय पाटील यांना श्रीफळ या ठिकाणी श्रीफळ वाढून या ठिकाणी अक्षय पाटील उद्घाटन करतायत.
उद्घाटन योगेश पाटील यांच्या शुभ हस्ते पावसाळी क्रीडा आयोजित वाडा तालुका समालोचक स्पर्धा आयोजित केलेला सामना, लेदर क्रिकेटची स्पर्धा, टेनिस क्रिकेटची स्पर्धा आणि
ही स्पर्धा 4 जुलै ते 7 जुलै यशस्वी होण्याकरिता अभिवादन करताना या ठिकाणी क्रीडा नगरीचे बबनराव पाटील साहेब आणि अक्षय पाटील बाबू. योगेशजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते नाणेफेक.
त्यांचा हा प्रयास कमी झालेला नाही.
पहिली मॅच समालोचक चषक 2024 सिकंदर पटेल स्टेडियम कुडूस, वाडा तालुक्यातील एक मोठी स्पर्धा पालघर जिल्ह्यातील.
अनुभव क्रीडा क्रिकेटमधून काही प्रमाणात प्रोत्साहन युवा एक उत्कृष्ट क्रिकेटपटू आहे, त्याचबरोबर कबड्डीपटू सुद्धा आहे. खेळा तुम्ही काय फलंदाजी, सामना किती षटकांचा असेल? 4 षटकांचा. पहिलं षटक.
सन्माननीय योगेश पाटील YB यांचा जाहीर सन्मान या वाडा तालुक्याचे सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ समालोचक सदानंदी अडकमोळ सर यांच्याकडून केला जातो. इथे लाईव्हच्या स्वरूपाने तुम्ही पाहू शकता. युट्यूबच्या स्वरूपाने ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. मी सांग.